प्रत्येक महिन्यातील त्रयोदशीला प्रदोष व्रत केले जाते. प्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी महादेवाची पूजा केली जाते. महादेवाची पूजा केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. चला तर जाणून घेऊया सोम प्रदोष दिवसाचा शुभ मुहूर्त आणि महादेवाची पूजा कशी करावी. जेव्हा प्रदोष व्रत सोमवारच्या दिवशी येते त्याला सोम प्रदोष व्रत म्हटले जाते. प्रत्येक महिन्यातील त्रयोदशीला प्रदोष व्रत केले जाते. यंदाचे प्रदोष व्रत सोमवारी येत असल्यामुळे त्याला सोम प्रदोष व्रत म्हटले जाते. एका महिन्यामध्ये दोन प्रदोष व्रत असतात, पहिले कृष्ण पक्षामध्ये आणि दुसरं शुक्ल पक्षात आहे. यावेळी माघ महिन्याचा कृष्ण पक्ष सुरू आहे. प्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी शंकराची पूजा केली जाते. महादेवाची पूजा केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील समस्या दूर होण्यास मदत होते. महादेवाची पूजा नियमित केल्यास तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. सोमवारचा दिवस महादेवाला समर्पित आहे. सोमवारी महादेवाची पूजा केल्यामुळे तुमच्या आयुष्यामधील सर्व संकट दूर होतात, त्यासोबतच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. महादेवाला देवांचे देव म्हटले जाते. आता अनेकांना प्रश्न पडतो की यंदाचा सोम प्रदोष व्रत नेमकं कधी आहे आणि सोम प्रदोष व्रताला महादेवाची पूजा कशी आणि कोणत्या शुभ मुहूर्तावर होणार? हिंदू पंचांगानुसार दोन हजार पंचवीस मध्ये माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथी रविवार जानेवारी सव्वीस रोजी रात्री आठ पूर्णांक चौपन्न शतांश वाजता सुरू होणार ते सोमवार जानेवारी सत्तावीस रात्री आठ पूर्णांक चौतीस शतांश रोजी संपणार. प्रदोष कालावर आधारित सत्तावीस जानेवारीच्या दिवशी सोम प्रदोष व्रत केले जाणार. सोमवार सत्तावीस जानेवारीला सोम प्रदोष व्रताची पूजा करण्यासाठी तुम्हाला अडीच तासांपेक्षा जास्त वेळ मिळणार आहे. सोमव्रताच्या संध्याकाळी पाच पूर्णांक छप्पन्न शतांश ते आठ पूर्णांक चौतीस शतांश या काळामध्ये पूजा करू शकता. हा वेळ सोम प्रदोष व्रताचे शुभ मुहूर्त आहे. सोम प्रदोष व्रताच्या दिवशी सकाळी पाच वाजून सव्वीस मिनिटे ते सकाळचे सहा वाजून एकोणीस मिनिटेपर्यंत म्हणजेच ब्रह्म मुहूर्तावर देखील शुभ मुहूर्त मानला जातो. त्या दिवसाचा शुभ मुहूर्त म्हणजेच अभिजित मुहूर्त दुपारी बारा पूर्णांक तेरा शतांश ते बारा पूर्णांक पंचावन्न शतांश पर्यंत असणार आहे. सोम प्रदोष व्रत केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समृद्धी वाढते. त्यासोबतच तुमच्या कुंडलीतील चंद्रदोष कमी होण्यास मदत होते. महादेवाची पूजा केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये संपत्ती येण्यास मदत होते. प्रदोष व्रताच्या दिवशी या मंत्रांचा जप. ओम पार्वतीपते नमः. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. शंभवायच मयोभवायच नमः शंकरायच मयस्करायच नमः शिवायच शिवतरायच. ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिमहिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवोम.